AMRAVATIच्या मेळघाटमधील आदिवासी बांधव त्यांनी नुकतीच पेरणी केलेली आहे आणि आता त्यांनी शेती करू नये अशी वन विभागाकडून त्यांना सांगण्यात आले आहे. मेळघाटमधील जी लोकं आहेत ती सगळी आदिवासी आहेत, अतिशय गरीब लोक आहेत. त्यांच्याकडे जगण्यासाठी कुठलेही साधन नाही आहे. वन विभाग त्यांच्याकडून शेती करण्यासाठी विरोध करत आहे. या आदिवासींजवळ उपजीविकेचे कुठलेही साधन नाही. अशातच वन विभागाने या गरीब आदिवासींना शेती न करण्यासाठी नोटीससुद्धा दिलेली आहे. यासाठी काही आदिवासी बांधव जिल्हाधिकारी कार्यालय, विभागीय आयुक्त कार्यालय येथे येऊन त्यांना आपल्या निवेदनातून व्यथा मांडल्या आहेत. त्यावेळेस त्यांनी सांगितले की येणाऱ्या आठवड्यामध्ये वन विभाग, रेव्हेन्यू विभाग, भूमी अभिलेख या तिन्ही विभागाला एकत्र करून चौकशी करण्याचे आश्वासन जिल्हाधिकारी यांनी दिली आहे. विभागीय आयुक्त यांनी सुद्धा सांगितले आहे, या प्रकरणाची दखल घेऊन चौकशी करून योग्य तो निर्णय घेण्यात येईल. 67 शेतकरी आदिवासी बांधव एका गावातील धरमडोह या जमिनीवर गेले 40 वर्षांपासून शेती करीत आहेत की त्यांना वन विभागाने नोटीस दिलेली आहे आणि त्यांना सांगण्यात आले की 15 दिवसांमध्ये तुम्ही कागदपत्र नाही आणली तर तुम्हाला शेती करू देणार नाही, अशा 2 नोटिसा दिलेल्या आहेत.
मेळघाटमधील धरमडोह आणि त्याच्या आजूबाजूच्या गाववाल्यांना सगळे आदिवासी बांधव आहे, त्यांनी पेरणी केलेली आहे आणि आता त्यांना शेती करू नये असं वन विभाग म्हणत आहे. आणि ज्या ह्या मेळघाटमध्ये जी लोक आहेत ती सगळी मॅक्झिमम आदिवासी समाजाची आहेत, गरीब आहेत. त्यांच्याकडे जगण्याचं दुसरं कुठलं साधन नाही आहे, उपजीविकेचं साधन नाही आहे आणि वन विभागात त्यांना शेती करण्यापासून मज्जाव करत आहे, त्यांना नोटिसेस दिलेल्या आहेत. तर आज आम्ही धरमडोह, रुईफाटा या गावातील लोक, आदिवासी बांधव जिल्हाधिकारी कार्यालय, जिल्हाधिकारी साहेबांना भेटलो, विभागीय आयुक्तांना भेटलो आणि त्यांची कैफियत त्यांच्यासमोर मांडली आणि त्यांनी सांगितलं आहे की येणाऱ्या आठवड्यामध्ये वन विभाग, रेव्हेन्यू विभाग तसेच भूमी अभिलेख या तिघाही विभागांना एकत्र करून चौकशी करण्याचं आश्वासन माननीय जिल्हाधिकारी साहेब यांनी दिलं आहे. तसेच माननीय विभागीय आयुक्त यांनी सुद्धा सांगितलंय की या प्रकारांची दखल घेण्यात येईल आणि योग्य तो न्याय मिळवण्याचा प्रयत्न करण्यात येईल.
आतापर्यंत या जमिनीवर शेती कोण करत होतं आणि किती शेतकरी आहेत?
साधारणतः 67 शेतकरी एका धरमडोह गावचे आहेत. त्याच्याबद्दल रुईफाटा नावाचं गाव आहे, तेथील सुद्धा शेतकरी आहेत, आजूबाजूचे शेतकरी आहेत. या जमिनीवर गेल्या 40-45 वर्षापासून धरमडोह गावातील आदिवासी बांधवच शेती करत आहे. ही पहिल्यांदा ही वेळ आहे की त्यांना नोटिसेस देण्यात आलेल्या आहेत आणि त्यांना सांगण्यात आलेलं आहे की 15 दिवसात जर तुम्ही कागदपत्र नाही आणलीत आणि नाही आणलीत, आम्ही तुम्हाला शेती करू देणार नाही असं त्यांनी सांगितलंय आणि दोन नोटिसेस दिले आहेत आणि तिसऱ्या नोटीसची लोकांना भीती वाटली आहे, म्हणून आज आम्ही मान्य जिल्हाधिकारी साहेबांना आणि विभागीय आयुक्त मॅडमना भेटायला आलो. या पत्र आम्ही जे आहे मान्य राज्यपाल यांनाही सुद्धा पाठवलंय, मान्य राष्ट्रपती महोदया यांना सुद्धा या पत्र आम्ही पोस्टाने पाठवलंय, स्पीड पोस्टाने.
AS news महाराष्ट्रकरिता AMRAVATI येथून रुपालीसह अनिल साखरकर.